जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष चांदीवली मनसे. माझ्यासोबत स्थानिक सचिव चांदीवली विधानसभा संजय मुळे, स्थानिक शाखा अध्यक्ष महादेव पवार आणि समाजसेवक अविनाश जयस्वाल. आज आम्ही आलेलो आहोत बृहन्मुंबई महानगरपालिका चांदीवली दवाखाना आणि प्रसूतीगृह. एवढी मोठी हॉस्पिटल इथं का बांधली? तर इकडच्या लोकांना लांब जावं लागतो, आजूबाजूला मोठी हॉस्पिटल नाही आहे, त्यासाठी एवढी मोठी हॉस्पिटल करोडो रुपये खर्च करून बांधली आहे. आणि हे बांधून मला वाटते 1.5 ते 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्ष झालेले आहेत, काही नियोजन नाही आहे. 2 वर्षापासून एकदम रेडी होऊन ही हॉस्पिटल बंद आहे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की लोक कंटाळलेले आहेत, त्यांना लांब लांबपर्यंत जावं लागतो, म्हणून महानगरपालिकेने एवढी मोठी हॉस्पिटल बनवली, तर ह्याचा उद्घाटन का होत नाही? मला फक्त एवढंच विचारायचं की ह्याचं उद्घाटन का होत नाहीये? आज अशी परिस्थिती आहे की तुम्हाला मी दाखवतोय,
तो आइए चलते हैं, बात करते हैं सीधा महेंद्र भानुशाली जी, जिस तरीके से उन्होंने आरोप लगाया है।
आपण बघू शकताय की इकडनं पूर्ण ह्यांचे ढाकणं, जे लोखंडीचे ढाकणं आहेत, हे पूर्ण चोरीला गेलेत. म्हणजे इथं सिक्युरिटी नाही, काहीच नाही. तुम्ही बघू शकताय जेवढे ढाकणं आहेत लोखंडचे, तुम्हाला मी दाखवतोय, हे सगळे चोरीला गेलेले आहेत. म्हणजे इथं काम होतंय तर कोणाचं आहे? जे चोर लोक आहेत, ज्यांना असे ढाकणं विकायचे, लोखंड विकायचं आणि मजा करायची, त्यांच्यासाठी मजेचे दिवस आहेत, परंतु स्थानिक जनतेसाठी खूप वाईट दिवस आहे. आपण बघू शकताय की असं फक्त एक आणि हे ढाकण नाही, तुम्हाला मी दाखवतोय जेवढे ढाकणं आहेत या तुम्ही बघा, फक्त सगळ्यांवर दगड दगड ठेवलेले आहेत, एवढे मोठे मोठे हे जे लादे आहेत हे ठेवलेले आहेत. काय रिझन आहे, हे काय नियोजन आहे महानगरपालिकेचं? मला फक्त एवढंच विचारायचं आहे. हे सिक्युरिटी वॉचमॅन है ना आप? इधर आओ. आप वॉचमैन हो इधर? कितने दिनों से हो?
2 महीने हो गया।
2 महीने हो गए. ये सब इधर ये सब चोरी हो जाता है?
ये पहले चोरी.
पहले चोरी हो गया, बाद में आपको रखा?
हाँ, बाद में सिक्योरिटी और था, बाद में आया, पहले हुआ था.
बराबर. ठीक आहे. आता 2 महिने झाले सिक्युरिटी ठेवली आहे, परंतु मला वाटत नाही की चोर लोक आले तर या बिचाऱ्या सरळ माणसाला काहीतरी मोजतील ते लोक, ते त्यांचं काम करूनच सोडतील. अजून तुम्हाला दाखवत आहे की किती मोठी चोरी या हॉस्पिटलमध्ये चालू आहे. या कुठली सुविधा नाही, काहीच नाही.
हे हॉस्पिटल आहे, विचार करा काय करून ठेवलं आहे हॉस्पिटलचा, समजत नाही.
तो सर, इस पूरे मामले को लेकर आप क्या कहना चाहेंगे महाराष्ट्र के मुख्यमंत्री और स्थानिक जो आमदार है दमदार दिलीप मामा लांडे जी को?
देखिए, मैं तो सिर्फ महानगर पालिका के जो वार्ड ऑफिसर है, मैं उनसे कहूंगा की ये जो चोरी हो रही है, ये सब रुकनी चाहिए. आपण बघू शकताय, हे बघा पूर्ण ग्रिल, ही जी पूर्ण ग्रिल आहे हे सगळे काढून गेलेत चोर लोक. किती त्यांची डेअरिंग आहे, कारण त्यांना माहिती आहे हे हॉस्पिटल लावारीस आहे, यांचा कोण वाली नाही, ह्याचा कोण माईबाप नाही, म्हणून आज ही परिस्थिती आहे. तुम्ही बघा फक्त लोखंडाची ग्रिल हे पूर्ण चोरीला गेलेली आहे. म्हणजे आता ह्याच्या अतिरिक्त काय पाहिजे अजून? जर तुम्ही ह्याचा उद्घाटन केलं नाही तर मला वाटतं हे जे दरवाजे, आतमधले नळ हे सगळे काढून जातील चोर लोक. पण असं का करताय तुम्ही, मला हे कळत नाही. जर तुम्ही करोडो रुपयाचे फंड आणलं, एवढी मोठी हॉस्पिटल रेडी केली, तर आता तुमच्याकडे डॉक्टर नाहीत, तुमच्याकडे नर्सेस नाहीत, तुमच्याकडे बेड नाही, तुमच्याकडे काय प्रॉब्लेम आहे आम्हाला हे समजत नाही. हे बघा फक्त काय घाण करून ठेवलंय, ही गंदगी बघा. हे डम्पिंग ग्राउंड होईल थोड्या दिवसात, डम्पिंग ग्राउंड होईल. म्हणजे आमच्या चांदीवली विधानसभेची परिस्थिती बघून आम्हाला असं वाटतंय की हेर्लेकर साहेब आमचे वॉर्ड ऑफिसर आहेत, एक वर्ष झालं आपण इथे आहात, तर आपण याचं उद्घाटन का करत नाही? म्हणजे आपली इच्छा आहे का लोकांनी आजूबाजूला जायचं नाही हॉस्पिटलमध्ये आणि लांब लांब भटवाडी, मुक्ताबाई, हे राजावाडी, इकडे तिकडे लांब लांब पडवायची इच्छा आहे का माझ्या चांदिवलीची जनतेला? मला फक्त एवढंच प्रश्न विचारायचा आहे की करोडो रुपये फंड वापरून सुद्धा कुणासाठी ही हॉस्पिटल अजूनपर्यंत बंद आहे? तुमच्याकडे फंड कमी आहे बेडसाठी, तुमच्याकडे डॉक्टरांना पगार देण्यासाठी पैसे नाही आहेत, काय प्रॉब्लेम आहे आम्हाला समजत नाही. स्थानिक लोकांनी आम्हाला तक्रार केली, स्थानिक शाखाध्यक्ष महादेव पवार, स्थानिक आमचे संजय मुडे यांनी तक्रार केली की बऱ्याच महिन्यापासून ही हॉस्पिटल इथं बंद आहे, आपण याला उघडी केली पाहिजे. स्थानिक लोक आमच्या कार्यकर्त्यांकडे जातात कारण त्यांना माहिती आहे दुसरं कोण येणार, बघणार आणि निघून जातात. परंतु Maharashtra navnirman sena सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता एकदा कुठल्या विषयामध्ये हात घालतो तर त्याला ओपन करूनच दाखवतो आणि शेवटी त्याचा अंत असतो त्या कुठलेही आमचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला तर. आता ही हॉस्पिटल आहे, 100% 1-2 दिवसात 3 दिवसात वॉर्ड ऑफिसर हेर्लेकर हे सध्या बाहेर गेलेत फिरायला, ठीक आहे, परिवार असतो, जातात, पण एवढी काय घाई नाही, एवढे 2 वर्ष बंद राहिली तर 2-4 दिवसांनी काय फरक पडणार नाही. परंतु जर 4 दिवसानंतर आम्हाला वेळ भेटलं नाही या हॉस्पिटलसाठी, तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आम्हाला कसंही हॉस्पिटल चालू करून घ्यायचं. पहिला स्टेप हेर्लेकर वॉर्ड ऑफिसर यांच्याकडे, जर यांनी आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला नाही तर यानंतर आम्ही काय करणार हे फक्त आम्हालाच माहिती आहे, कुणालाच माहीत नसणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की फेसबुक लाईव्ह जे बघत असणार, अधिकारी असणार किंवा कुणी असेल, त्यांनी लवकरात लवकर ही हॉस्पिटल जनतेसाठी चालू करावी, जेणे आमचे स्थानिक, आमचे मायबाप, आमचे जे वाली चांदिवलीची जनता आहे त्याला लांब लांब जायला भाग पाडू नका. प्रसूतीगृह लिहिलेलं आहे, कुठं जायचं? मुक्ताबाई राजावाडी जायचं, सायनमध्ये जायचं, जायचं कुठे? कशाला एवढी मोठी हॉस्पिटल तुम्ही ओपन केली? जर नियोजन नव्हता तर कशाला ओपन केली? माझं म्हणणं फक्त एवढंच आहे आणि माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर ही हॉस्पिटल चालू झाली पाहिजे. हेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा लक्ष असेल आणि आम्ही येणाऱ्या काळात ही हॉस्पिटल चालू करून दाखवणार, दाखवणार म्हणजे दाखवणार.
सर, एक सवाल और उठता है, जिस तरीके से महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी 1 किलोमीटर के दायरे में ही संघर्ष नगर में एक हॉस्पिटल 290 बेड का जो ओपनिंग कर चुके हैं, मगर अभी तक इसका भी कोई कार्य नहीं हो चुका है, मगर ये हॉस्पिटल बन के रेडी है, तो इस पर आप क्या कहना चाहेंगे?
मी फक्त एवढंच सांगणार, आपण डेव्हलपमेंट करा, महाराष्ट्राला डेव्हलपमेंटची गरज आहे आणि आपण तिथे चांगलं काम करणार तिथे 100% आम्ही आपलं कौतुक करणार, हे सन्मान्य राजसाहेबांची शिकवण आहे आम्हाला. परंतु जिथे तुम्ही जनतेबरोबर धोकेधडी करणार, अशा मोठ्या मोठ्या हॉस्पिटल तुम्ही ओपन करून त्याला सोडून देणार, तर हे Maharashtra navnirman sena कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही ही हॉस्पिटल कशी चालू करायची आमचा एकच लक्ष असणार आहे.
सर, एक चीज और देखा जा रहा है, जैसे जिस तरीके से उत्तर मध्य मुंबई की उम्मीदवार कांग्रेस पार्टी की वर्षा गायकवाड़ जी जो जिस तरीके से विजय पाई, तो क्या ये हॉस्पिटल के कार्य में इनका भी कोई सहयोग हो पाएगा?
बघा कसं आहे, आता ते विजय झालेले आहेत, ते सत्तेवर बसलेले आहेत, त्यांना अभिनंदन, तुम्ही निवडून आलात, तुमचा खूप खूप अभिनंदन. माझी त्यांनाही विनंती आहे, जर तुमच्याकडे पॉवर असेल महानगरपालिकेमध्ये बोलायची तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुणी जा, आमदार गेले तरी मला प्रॉब्लेम नाही, मला सांसद गेले तरी प्रॉब्लेम नाही, नगरसेवक गेले प्रॉब्लेम नाही, आम्हाला फक्त आणि फक्त ही हॉस्पिटल चालू करून पाहिजे. आम्हाला कुठल्याही राजकारणाशी घेणं देणं नाही आहे, आमचा ध्येय ही हॉस्पिटल चालू झाली पाहिजे.
मगर सर, देखा जा रहा है जिस तरीके से 5 सालों से जिस तरीके से यहाँ के चांदीवली विधानसभा के शिंदे गुट के आमदार दिलीप मामा लांडे जी यहाँ पर रह रहे हैं और यहाँ के विकास को लेकर उन्होंने बड़े बड़े बयान दिए सोशल मीडिया न्यूज के माध्यम से, तो क्या ये हॉस्पिटल इनको नहीं दिख रहा था?
बघा कसं आहे, आता ही हॉस्पिटल चालू झालेली आहे, <clears throat> प्रत्येक व्यक्ती प्रत्येक स्वतःच्या हिशोबाने काम करत राहतो. आता आमच्याकडे कुठले नवीन फंड घ्यायची तर आमची ताकद नाही, आमच्याकडे पॉवर नाही आहे, परंतु जे असे कामं आहेत, जे कामं रेडी होऊन पडलेले आहेत, जनतेसाठी त्यांना समर्पित करण्यात येत नाही, तर तशा गोष्टींसाठी Maharashtra navnirman sena सज्ज आहे आणि आम्हाला माहिती आहे असे सगळे कामं कसे करून घ्यायचे. आम्ही आमचे कामं केल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक सवाल आखिरी है, जिस तरीके से इस दवा खाने को लेकर आमदार का फंड लग चुका है कि जनता का पैसा वेस्ट हो रहा है, इस पर आप क्या कहेंगे?
माझा अनुभव असा आहे की 2 वर्षा अगोदर <clears throat> ही हॉस्पिटल तयार झालेली आहे, म्हणजे ह्याचा काम ह्याच्या अगोदर 3 वर्षापासून असेल. आणि बृहन्मुंबई महानगरपालिका म्हटलं तर कुठं ना कुठे महानगरपालिकेचा फंड आहे, म्हणून सगळ्यांना माहिती आहे, जर वरती लिहिलेलं आहे की बृहन्मुंबई महानगरपालिका तर हे 100% महानगरपालिकेचाच फंड आहे. म्हणून मी हेर्लेकरचं नाव घेतोय, म्हणून मी हेर्लेकर साहेबांचं नाव घेतोय की ही त्यांची जबाबदारी आहे, ते ह्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांची जबाबदारी आहे ही हॉस्पिटल लवकरात लवकर चालू करावी.
सर, अगर जैसे लगभग आप कितने दिन तक ये जनता को उपयोग में आ सकता है?
आता बघा, पहिला तर आतमध्ये काय ताळे लागलेले आहेत, आपण तर चोर नाहीत की जे खिडक्या उघडे आहेत त्याच्यातनं जाऊन बघायचं आतमध्ये काय आहे ते. दार बंद आहेत, 4-5 दिवसांनी वॉर्ड ऑफिसर येणार आहेत, ते बाहेर गेलेत त्यांच्या फॅमिलीसोबत, कशाला 4 दिवसासाठी त्यांनाही त्रास द्यायचा. येणाऱ्या काळात 4-5 दिवसांनी ते जेव्हा येतील आम्ही आमची पूर्ण टीम जाणार आणि वॉर्ड ऑफिसर समोर हे प्रस्ताव ठेवणार की हे हॉस्पिटल पहिला तर का उघडली नाही, 2 वर्ष का बंद ठेवले, सर्वात पहिला आम्ही ते रिझन विचारणार आहे आणि त्यानंतर बाकी ते आम्हाला जसं उत्तर देणार तसं पुढचा स्टेप आमचा तसा असणार.
धन्यवाद. तो ये थे महेंद्र भानुशाली जी, मनसे नेता, जिस तरीके से।
धन्यवाद.